काडीचं डबड ग बाई वाज खळखळ, काडीचं ग डबड बाई वाज खळखळ, तुळजापूरला जायला मन लागत निर्मळ.
वा.
आणि
आता आपल्या समोर आहेत श्रीमंत पंडित आणि श्रीमंत पंडित हे त्यांच्या गाण्यामध्ये एवढे श्रीमंत आहेत की त्यांचं जर गाणं तुम्ही ऐकलं ना, तुम्ही म्हणले पाहिजे, वा, हे तर खरंच खूप श्रीमंत आहेत. तर म्हणा हे गाणं बापू.
अरे सिंदफणाच्या पलीकडची माजलगाव आहे, सिंदफणाच्या पलीकडची माजलगाव आहे, आणि माजलगाव तालुक्यात माझं आनंदगाव गाव आहे.
ओके.
आणि काडीचं डबड ग बाई वाज खळखळ, काडीचं ग डबड बाई वाज खळखळ, तुळजापूरला जायला मन लागत निर्मळ, आणि तुळजापूरला जायला बाई लागत निर्मळ. आणि तुळजापूरला जाया भलती केली होती घाई, आणि नेईन म्हणले बाई त्याग पंडिताला बाई, नेईन म्हणले होते त्याग पंडिताला बाई, काड्याचं डबड ग बाई वाज खळखळ, आणि तुळजापूरला जायला मन लागत निर्मळ.
वा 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 वा, खरंच खूप भारी, खूप सुंदर.
आला एखाद्या गोंधळी आज आता आमच्या गावाला.